मित्रांनो, असे म्हणतात की डॉक्टरचा मुलगा डॉक्टर होतो आणि शिक्षकाचा मुलगा शिक्षक होतो आणि राजकीय व्यक्तीचा मुलगा राजकीय व्यक्ती बनतो, परंतु असा नाही. कदाचित अनेक लोकांमध्ये असा एक गुण असतो ज्याच्या घरी राजकारणाचा गंधही नाही, कुठलाही वारसा नाही, असा व्यक्तिमत्व उच्च शिक्षित आहे, परंतु त्याला जॉबही करून तो चांगला कमवू शकतो, परंतु त्याला जिद्द आहे समाजाची, त्याला कळकळ आहे समाजाची आणि म्हणून समाजाचा काहीतरी ऋण फेडावा म्हणून त्याने आपले सर्व उच्च शिक्षण समाजाकरता लावलं. अनेक त्याने आरोग्य शिबिरे घेतले, म्हणजे लंगड्यांना पाय दिलं, ज्यांना हात नव्हता हात दिलं, ज्याला डोळे कमी होते त्याला डोळ्याचं काम करून दिलं. अशा उच्च शिक्षित व्यक्ती हा प्रभाग क्रमांक 10मध्ये भाजपाच्या उमेदवार म्हणून नितीन रामरतन धांडे उच्च शिक्षित आहे, घरी काही वारसा नाही, तरी त्याला जिद्द आहे की समाजकार्यामधून राजकारणाकडे वळावे म्हणून तो यामध्ये उमेदवारी घेतलेली आहे. आणि माझ्यासोबत आहे नितीन रामरतन धांडे. तुमच्या BBG न्यूजमध्ये स्वागत आहे. नितीन, तू प्रभाग क्रमांक 10मध्ये भाजपाच्या
आणि क गटामध्ये मी नितीन रामरतन धांडे स्वतः आहे.
तू समाजकार्यामध्ये एवढा अग्रेसर आहे, समाजकार्य करताना खूप मला वाटते 2018-19 पासून तू काम करून आला, मग तुला या नगरसेवक बनण्याची का जिद्द आहे, गरजच काय? तू नगरसेवक न राहता समाजकार्य करत पुढे का नाही?
बघा, विषय असा आहे की पदावर नसताना जे मी कामं केले आहे ते मी सिद्ध केलं आहे की पदावर येऊन यापेक्षाही अजून भरपूर कामं करू शकतो. नगरसेवक म्हणजे आपल्याकडे नगरसेवक हा असतो नागरिकांच्या आणि प्रशासनामध्ये, नागरिकांच्या प्रशासनामध्ये प्रतिनिधित्व करणारा एक सेवक, त्याला आम्ही नगरसेवक या असा मी समजतो त्याला. राहिला प्रश्न या ठिकाणी येणे, तर भरपूर अशा गोष्टी होत्या, अडीअडचणी होत्या ज्या आम्हाला पदावर नसताना करत होतो, त्या गोष्टीची अडचण भासली की नाही, पदावर आलो तर आपण याच्यापेक्षा अधिक बरा काही आपण समाजासाठी करू शकतो, समाजाचा ऋण फेडू शकतो, समाजाला त्याच्या प्रतिनिधित्व करणारा एक चांगला आम्ही एक प्रतिनिधी बनू शकतो.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की जेव्हापर्यंत सत्तेची साथ नाही तेव्हापर्यंत आपण जे आवश्यक करू शकतो ते करू शकत नाही, प्रशासन आपल्याला तेवढी दखल घेत नाही, यामुळे तुम्हाला नगरसेवक बनायचं आहे का?
हो, अगदी बरोबर. भरपूर अशा गोष्टी अडल्या, म्हणजे कधी आम्ही नागरिकांकरिता कुठल्या दाखले आणायला गेलो त्या ठिकाणी त्याची दखल न घेणे, कुठल्या एखाद्या व्यक्तीचं तहसीलमध्ये काम अडले त्या ठिकाणी आम्ही गेलो तर आम्हाला त्या गोष्टीची दखल न घेणे. शिबिरं आहेत अनेक, जे आरोग्य शिबिर असतील, शैक्षणिक असतील, ज्या पदावर नसताना आम्ही करू शकतो त्याला भरपूर असा आम्हाला प्रतिसाद मिळाला, नागरिकांचा मिळाला. पण ज्यावेळेस नागरिकांचा आणि प्रशासनाचा जेव्हा संबंध आला आणि त्या गोष्टी करायला आम्ही समोर गेलो त्यावेळेला ते आम्हाला अडचण भासली.
तेव्हा बरोबर आहे तेवढं.
त्यावेळेला आम्हाला असं वाटलं की कुठंतरी आपण या एका पदावर यावं आणि ह्या नागरिकांच्या समस्या हक्काने त्या नगरपालिकेमध्ये मांडावं आणि नागरिकांचं प्रतिनिधित्व करावं.
तू का म्हणून तुला मतं का म्हणून द्यायला पाहिजे? तुझ्या मला असं वाटतं की तुझा जे प्रतिद्वंदी आहेत ते माजी नगरपालिका उपाध्यक्ष आहेत आणि आणखी दुसरं जो प्रतिद्वंदी आहे त्याची आईसुद्धा मला वाटते नगरसेविका राहिलेली आहे.
हो, बरोबर
म्हणजे त्यांच्याकडे राजकीय वारसा आहे, म्हणजे पूर्वीपासून ते राजकारण करत आले आहेत.
बरोबर.
तुझ्याकडे कुठलाही राजकीय वारसा नाही, मग तू त्यांच्याशी कसा लढू शकशील? काय आहे तुझ्याजवळ असा हतियार जो त्यांच्याशी लढशील तू?
माझ्याकडे आहे सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे शिक्षण, नागरिकांची, युवक युवतींची, माता भगिनींची साथ आणि आशीर्वाद. गेल्या मागील 6 वर्षापासून मी समाजामध्ये एक काम करत आहे नागरिकांचा आणि प्रशासनाचा प्रतिनिधी म्हणून. या काम करताना मला भरपूर अशा अडीअडचणी समजल्या ज्या नागरिकांच्या गोष्टी कोणी आपल्या ठिकाणी प्रतिनिधी ऐकत नव्हते. म्हणजे आपल्याकडे असं एक होतं की निवडणूक झाली की त्यानंतर नागरिकांचा आणि आपल्या प्रतिनिधीचा एक संपर्क हा कुठेतरी दुरावतो, कमी होतो. ह्या गोष्टीची चंचल कुठेतरी आम्हाला भासू लागली. आम्ही विचार केला की आमच्या संघटनेतली मुलं आहेत, आम्ही सगळे प्रभागातले मुलं आहेत, यांच्यासोबत विचार केला की आपल्याला आपल्या प्रभागामध्ये कुठली गोष्टी कमतरता वाटत आहे. तर आपल्या इकडे एक मानसिकता अशी बनवून ठेवलेली आहे की आपण रस्ते, नाली, रोड आणि लाईट, दिवाबत्ती फक्त इथपर्यंत आपण सीमित राहिलो आहोत.
हेच कामाला आलेलं आहे. बरोबर आहे.
पण नगरसेवक हा त्या गोष्टीपुरता मर्यादित न राहता त्यांनी अदरही आपल्या प्रभागात असणाऱ्या ज्या महिला बचत गट आहेत त्यांच्याकरिता कामं करायला पाहिजेत. आपल्या प्रभागातले येणारे जे शिक्षित युवक युवती आहेत त्यांच्यासाठी काहीतरी व्हायला पाहिजेत.
मार्गदर्शक व्हायला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
बरोबर. यानंतर शिक्षणाची सोय असो, वाचनालयाची सोय असो, नागरिकांसोबत संवाद सभा असो, ह्या गोष्टी आयोजित करून त्यांच्या कुठेतरी प्रश्न, कारण स्थानिक पातळीवर नागरिक ही गोष्ट आपल्या प्रतिनिधीजवळच मांडू शकतात. त्याकरिता आम्हाला असं वाटलं की आम्ही ह्या नगरसेवक पदाकरिता लढावं, नागरिकांची समस्या घ्यावी आणि आपल्या नगरपालिकेत त्या गोष्टी मांडाव्या.
पण आता असं बोलल्या जाते की एक नगरसेवक लढायला जवळपास 15 ते 20 लाख रुपये लागतात असं म्हणतात. मला काही माहीत नाही, मी कधी लढलो नाही त्यामुळे मला माहीत नाही. तुम्ही एक सामान्य घरातले व्यक्तिमत्व आहात, मग तुम्ही त्या बलाढ्य दोन दोन व्यक्तीसोबत कसे लढाल?
बरोबर. मी लढणार जनशक्तीच्या भरोश्यावर, जनशक्तींच्या विश्वासावर. माझ्याकडे जनतेचा आशीर्वाद आहे. मला जनतेचे काम कुठं अडतात, कुठं नाही अडत आणि कुठल्या ठिकाणी त्यांचं काम होऊ शकतो. मला जिल्हाधिकाऱ्याच्या कार्यालयातले काम आणणाऱ्या लोकांचे माहिती आहे, तहसील कार्यालयाचं माहिती आहे, पंचायत समितीचे माहिती आहे, जिल्हा परिषदेचे माहिती आहेत, नगरपालिकेचे माहिती आहेत. कारण आम्ही एक शिक्षित लोक आहोत आणि शिक्षित लोक असल्याने हा फायदा होतो आपल्याला की आपण आपल्या कुठल्या गोष्टी कुठल्या टेबलवर अडेल, कुठल्या अधिकारीकडे अडेल, या गोष्टीची आम्हाला परिपूर्ण जाणीव आणि माहिती आहे.
बरोबर, तिथं ज्ञानाचा वापर होतो.
मला सांगा, त्यांना राजकीय वसा आहे, सर्व काही आहे, मग तेही तर तेच काम करत होते ना, तुम्हाला गरज का पडली पुन्हा या राजकारणात यायची?
बघा, गेल्या कित्येक दिवसापासनं आमचे जे प्रतिद्वंदी आहेत हेच लोक प्रभागामध्ये निवडणुकी लढवत आहेत. नगरसेवक प्रत्येक 5 वर्षाला आले, 10 वर्ष आले, 15 वर्ष झाले, 20 वर्ष झाले, हेच लोक नगरसेवकांच्या भूमिकात दिसतात. मग प्रभागामध्ये एवढे सामाजिक क्षेत्रात काम करणारे आहेत, युवक आहेत, युवती आहेत, शिक्षक आहेत, यांना कधीच मोका मिळणार, यांना कधी संधी मिळणार की हे सुद्धा उठतील आणि आपल्या प्रभागातील काम करतील, यांना सुद्धा आपल्या राजकारणाची एक सुरुवात करतील. एखाद्या राजकारणाची सुरुवात म्हणजे त्याच्या या नगरसेवक जो सर्वात महत्त्वाचा पद आणि जिम्मेदारीचा पद असतो त्याच्यापासून सुरुवात होतो.
म्हणजे नर्सरी आहे, राजकीय शाळेची नर्सरी आहे.
अगदी बरोबर, राजकीय ही त्या गोष्टीकरता लढलेलो आहोत, माहिती घेतलेली आहे, जानकारी आमच्याकडे आहे, तर मग आम्ही सुद्धा ते निवडणूक लढू शकतो.
तुम्हाला प्रभाग क्रमांक 10च्या मतदारांनी मतदान का म्हणून द्यावा? तोही म्हणेल, तोही म्हणेल, म्हणजे तुमच्याजवळ असा विशेष काय, तुमच्याजवळ क्वालिटी काय आहे? क्वांटिटी नाही पाहिजे आम्हाला, तुमच्याजवळ क्वालिटी काय आहे की तुम्हाला मतदान करायला पाहिजे आणि तुम्ही कोणत्या आधारावर मतं मागाल? म्हणजे तुम्हाला सांगता आलं पाहिजे की माझं नाणं एवढं टणक आहे की मला तुम्ही मतदान का, असं का म्हणून मतदान द्यायला पाहिजे तुम्हाला?
बघा, ते मी गेल्या मागील 6 वर्षामध्ये सिद्ध करून दाखवले आहे की नागरिकांनी मला का निवडावं. सर्वात महत्त्वाचा विषय आहे की या आपल्या प्रभागामध्ये आपण जसं पाहत आहोत किंवा किंबहुना तुमसर शहरात जसं आपण पाहत आहोत, तर या ठिकाणी आपल्या मुलामुलींकरिता वाचनालयाची सोय नव्हती. शिक्षणाच्या जोरावर आम्हाला माहिती होतं की कुठल्या ठिकाणी आपण काय करू शकतो आणि ते काय जागा आणणे, निधी आणणे, त्या गोष्टी आम्ही केले. कुठल्याही पदावर नसताना केले नाही.
जे यांनी अनेक वर्षापासून केले नाही, फक्त नाली रस्ते बनवले त्यांनी.
बरोबर, तेही अपुरेच आहेत.
हा हा बरोबर आहे.
तोही संकल्प आहे की कुठेतरी डेव्हलपमेंट आपण करावा, रस्ते, नाली, दिवाबत्तीची सोय व्यवस्थितपणे करू. पण शिक्षणाच्या भरोश्यावर आम्ही आपल्या या प्रभागात लहान लहान मुलं आमच्यासोबत असणारे 100 रुपये आम्ही महिन्याचा कलेक्शन करतो आणि याच्या भरोश्यावर आम्ही एवढी मोठी वाचनालय चालवतो, ते पण मोफत मुलांकरिता.
मुलांकरता. किती मुलं आहेत तिथं?
सध्या आमच्या वाचनालयामध्ये 30 मुलं बसतात आणि 10 ते 15 असे विद्यार्थी आहेत जे शासकीय नोकरीत लागलेले आहेत, कुणी यश मिळालेलं आहे.
म्हणजे यश मिळालेलं आहे लायब्ररीमधून. अरे वा, छान आहे.
3 आपल्या सेनेमध्ये सुद्धा दाखल झालेले आहेत.
मग याला आपण सामाजिक काम म्हणावं की सामाजिक परिवर्तन म्हणावं तुमच्या हिशोबाने?
माझ्या हिशोबाने तर सामाजिक परिवर्तन म्हणावं. सामाजिक परिवर्तन म्हणजे ज्या गोष्टी घडत नव्हत्या त्या गोष्टी घडवून आलेलो आहोत आपण.
बरोबर, बेसिक स्ट्रक्चर.
आणि नागरिकांचा आणि जे सगळे मतदार बंधू आहेत यांचा एक विषय असतो की रस्ते, रोड, नाली आणि लाईट ह्या गोष्टी एक नगरसेवक पदावर आले ह्या करेलच, ह्या त्या मूलभूत गरजा आहेत प्रभागाच्या, त्या पूर्ण करावंच लागतील. पण त्याचबरोबर तुमच्या मुलांकरिता वाचनालयाची सोय, गरोदर माता भगिनी त्यांच्याकरता अंगणवाडीची सोय, आपल्या प्रभागामध्ये महिला बचत गटाचे ज्या अनेक वर्षापासून दुर्लक्षित आहेत त्यांच्याकरता कुठून तरी एक शासकीय याच्यामधनं एखादा प्रशिक्षण शिबिर आयोजित करणे, त्यांना स्वयंरोजगाराकरता तयार करणे आणि स्वतःचा रोजगार स्वतः तयार करण्याकरता पुढाकार घेणे, ह्या सगळ्या गोष्टी आपण हो.
अच्छा अच्छा अच्छा. असे शिबिर झाले का तुमच्याकडे? किती किती झाले असे शिबिर तुमच्याकडे?
आपल्या प्रभागामध्ये मी एकूण 6 महिला बचत गट म्हणजे 60च्या संख्येमध्ये मी महिला बचत गटांना शिलाई मशीन प्रशिक्षणाचा शिबिर दिला मोफतमध्ये. त्यांना स्किल इंडियाच्या माध्यमात त्यांना एक प्रमाणपत्रसुद्धा दिला. त्या प्रमाणपत्राच्या जोरावर त्यांनी काही निधी घेतला, स्वतःचा रोजगार पण सुरू केला आणि महत्त्वाचा म्हणजे जे शासनाकडून शिलाई मशीन मिळतात त्याचासुद्धा त्यांनी लाभ घेतला.
चांगलं. उत्तम कार्य आहे की म्हणजे तुम्ही रोजगाराकडे नागरिकांचे दिशा दाखवलेली आहे तुम्ही. म्हणजे अनेक नगरसेवक असतात, हे कामं करत नाही, तुम्ही हे खूप चांगलं केलं. अच्छा, पुढं काय नियोजन आहे तुमचं?
या प्रभागात आमचं असं नियोजन आहे की आता आमच्या प्रभागामध्ये विनोबा नगर आहे, इंदिरा नगर आहे आणि गोवर्धन नगर आहे. सर्वात महत्त्वाचा विषय आम्ही हातात घेतला आहे की या विनोबा नगरमध्ये आमच्याकडे एक वाचनालय आम्ही तयार करून दाखवलं की पदावर नसताना आम्ही काम केलं आहे, वाचनालय तयार करून दाखवली आहे. आता समोरचं मॉडेल ठेवलं आहे की गोवर्धन नगर आणि इंदिरा नगर या ठिकाणी सुद्धा एक स्वतंत्र वाचनालय आम्ही सुरू करू मुलांकरिता.
मुलांकरता.
अंगणवाडी आपल्या या क्षेत्रामध्ये नाही आहे, विनोबा आणि गोवर्धन अंगणवाडीची सुविधा लावू. महिला बचत गट आहेत त्यांच्याकरिता विविध प्रशिक्षणं आयोजित करून त्यांना रोजगाराची संधी देऊ. त्यानंतर युवक युवती आहेत यांना कुठंतरी जे एज्युकेटेड झाले आहेत त्यांना जॉबची सुविधा करून देऊ. मुला मुलींकर आहेत त्यांच्याकरिता कुठंतरी स्किल डेव्हलपमेंटचे क्लास आयोजित करू आम्ही त्यांच्याकरिता. सोबतच माता भगिनी आहेत, वरिष्ठ नागरिक आहेत, ज्यांच्याकरिता संवाद साधण्याचा खूप महत्त्वाचा विषय होतो, कारण ते अनुभवाने भरपूर असतात.
बरोबर.
आता अशा लोकांकरिता एक संवाद सभा आयोजित करू महिन्याच्या. एक महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये अशी होतो की एखादी माता भगिनी आपल्या घरून बाहेर निघाली, कुठं मार्केटला चालले, कुठं भेटायला चालले, तर रस्त्यात आपल्याकडे शौचालयाची सुविधा नाही आहे.
बरोबर आहे.
तर एक माता भगिनीकरता सार्वजनिक शौचालयाची सुद्धा आम्ही बांधकाम करू असा आमचा मानस आहे.
या परिसरामध्ये प्रभाग क्रमांक 10च्या मतदारांना तुम्ही काय सांगाल आणि काय आव्हान कराल?
प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, मी तुम्हाला एवढंच म्हणेल की मी नगरसेवक फक्त 2 दिवस, 5 दिवस, 10 दिवसा किंवा महिनाभराकरता नाही, तर तुमच्या सेवेसाठी तुमच्या एका हाकेवर सतत 5 वर्ष काम करण्यासाठी मी येत आहे. जरी मी कुठल्या गोष्टीत कमी पडत असेल पर तुमच्या समस्या सुविधा अर्ध्या रात्री तुम्ही मला आवाज द्या, त्या गोष्टी कमी पडणार नाही. तुमचे शासनाचे काम असो, शासकीय काम असो किंवा कुठं अडलेले काम असो, त्याकरता मी एक परिपक्व व्यक्ती आहे. मी 6 वर्ष ते कामं करून दाखवलेले आहेत आणि ह्या येत्या 5 वर्षात त्यापेक्षा दुप्पट मेहनत घेऊन ते कामं करेल आणि तुमच्या सेवेत राहील. तर मला तुमच्याकडे एकच सांगायचं आहे की मी या प्रभागातून निवडणूक लढणार आहे तुमच्याकरिता, जनसामान्याच्या आवाजाकरिता, जनसामान्याच्या हक्काकरिता.
प्रभाग क्रमांक 10च्या मतदारांना तुम्ही ऐकलेलं आणि पाहिलं आहे की आपण नगरसेवक म्हणता बरोबर आपल्या डोळ्यासमोर होतो की रस्ते आणि नाली साफ करणे. माझ्या घरासमोर नाली चालली, इथं कचरा इथं आहे. परंतु नितीन धांडे एक अशा प्रकारे या परिवर्तन घडविण्याचा प्रयत्न करत आहे की समाजामध्ये एक वेगळं परिवर्तन घडवण्याचं आहे. म्हणजे शिक्षणापासून आरोग्यापासून सर्व गोष्टीबद्दल त्याने उपक्रम राबविलेले आहेत आणि असा उच्च शिक्षित व्यक्ती या प्रभागाला लाभला हे महत्त्वपूर्ण आहे. मला असं वाटते अशा व्यक्तीला कुठंतरी तुम्ही याच्या कार्याला पाहावा आणि नक्कीच निर्णय घ्यावा. मी गणेशराव, BBG news Tumsar.